नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता संध्याकाळचा टाईम आहे. तृषाचा आत्ता स्टडी वगैरे घेतला आहे मी आणि आता स्वयंपाकाला लागली आहे. देवपूजा वगैरे अजून करायचं बाकी आहे माझं. म्हटलं भाजी शिजायला वगैरे टाकते आणि मग दिवाबत्ती वगैरे त्या गोष्टी करता येईल. तर आज मी तुम्हाला भोपळ्याची भाजी दाखवणार आहे. दुधी भोपळा शक्यतो कोणी खात नाही, कोणाला आवडत नाही, पण हिरवी मिरचीतला सुक्खा फडफडीत असा चरचरीत दुधी भोपळ्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या स्टाईलने, की मी कशी बनवते आणि आवडतो तो. मिलनही खातात, कधी न खाणारे दुधी भोपळा त्यांना असा जर बनवला ना तर नक्की आवर्जून खातात. तर तेच म्हटलं आता लसूण सोलून घेते मी. बाकीचं पुढं तुम्हाला दाखवतेच काय काय कसं कसं करते, काय काय कसं कसं करायचं. तर त्याआधी लसूण सोलून घेते, 2 कांडी लसूण घेते. मला भाजीमध्ये लसूण खूप लागतो आणि आवडतोही मिलनलाही, पण एक्स्ट्रा लसूण लागतो. एक्स्ट्रा लसूण असं डाळीमध्ये जरी फोडी फोडी असल्या ना लसूणच्या तर ते खायला वगैरे त्यांना खूप आवडतो लसूण. त्याच्यामुळे एक्स्ट्रा भाज्यांमध्ये माझ्या एक्स्ट्रा लसूण असतोच. तर ते एक भोपळ्यासाठी मी 2 मोठ्या मोठ्या काड्या लसूण सोलून घेतली आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे 2 काड्या आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. काही कमी तिखट होत्या ह्या ज्या पोपटी कलरच्या दिसत आहेत त्या, आणि ह्या डार्क ग्रीन कलरच्या त्या हिरव्या आहेत. उरलेल्या ह्या आधी जुन्या मिरच्या होत्या माझ्याकडं, म्हटलं संपून टाकाव्यात, त्याच्यामुळे दोन्ही मिक्स मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मीठ जाणार 1 चमचा आणि हळद जाणार 1 चमचा. हे वाटण आता मी मिक्सरमध्ये टाकून घेते. मिक्सरमध्ये टाकलेलं आहे मी ते. त्याच्यामध्ये 1 चमचा मी एकला थोडंसं वर माझ्या अंदाजाने मीठ टाकते आणि त्यानंतर म्हणजे हळद, हळद पण आपल्या अंदाजाने टाका. आणि हे सगळं मिक्सर वाटण मी मिक्सरला आधी फिरून घेते, बिना पाणी टाकता बारीक करून घेते. तर मिक्सरला मी हे वाटण फिरवलं, असं काहीसं बारीक झालेलं आहे जेवढं आपण मटेरियल घेतलं होतं ते. आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे 1 मुठाचे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आहेत थोडेसे वरती अजून. तर असे शेंगदाणे घातले मी त्याच्यात, भाजके शेंगदाणे नाही घातलेले. का नाही घातले ते पुढे सांगते मी तुम्हाला. आता हे पण थोडेसे ओबडधोबड असे फिरून घेते. तर असे शेंगदाणे फिरवलेत, काही जाड काही बारीक काही एकदम बारीक, असं काहीसं त्याचं वाटण तयार झालेलं आहे. कढई ठेवली इथे मी आता तापून घेते तिला, गॅस वगैरे चालू करते. त्याला फोडणी कशी द्यायची ते सांगते मी तुम्हाला. फोडणीसाठी कढीपत्ता पाहिजे तर झाडाला इथे कढीपत्ता आहे, 2-3 पानं घेते त्याची. तेल इथे तापायला ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये टाकते मोहरी, बारीक गावरान मोहरी आहे. आणि तेल तापल्यामुळे ती लगेच फुलून आली, आता तडतड होईल ती. आणि मोहरी तडतडली की मग जिरं टाकायचं.
तडतड तडतडल्याचा आवाज येतो आणि त्याच्यानंतर आपण टाकलं वरतून जिरं. जिरं काय लगेच फुटतं. त्याच्यानंतर जाणार कढीपत्ता आणि त्या सगळ्या फोडणीमध्ये आपण वाटलेलं वाटण टाकलं आणि एक 2-3 मिनिट त्याला आपण छान बारीक गॅसवरती परतून घेऊ. तेल थोडंसंच टाकलेलं आहे, कारण शिजून मग तेल भोपळा शिजतो आणि मग तेल तेल खाली राहतं खूप, त्याच्यामुळे जास्त तेल टाकलेलं नाहीये. आणि कच्चे शेंगदाणे का घातलेत मी याच्यात ते कारण तुम्हाला मी भोपळा टाकल्यावरती सांगते. याला 2-3 मिनिट आता परतून देऊ आपण, तोपर्यंत या भोपळा सांगते. कोवळा भोपळा घेतला होता मी, एक मोठा कोवळा भोपळा, त्याला वरतून धुतला, त्याचे साल वगैरे काही काढलेले नाहीत, वरतून धुतला छान आणि कापल्या, अशा फोडी बनवल्यात त्याच्या, जशा मला पाहिजे तशा फोडी बनवल्या. आणि कापल्यानंतर काय त्याला धुतला नाही आणि कापल्यानंतर मी भोपळा कधी धुतही नाही, कारण मी ऐकलं होतं की भोपळा धुवायचा नसतो कापल्यावरती, त्याच्यामुळं मग मी पण कधी धुतला नाही, ट्राय नाही केलं तसं धुवून वगैरे. आधी धुतला आणि मस्त अशा फोडी करून ठेवलेल्या आहेत, आपलं पातेलं भर फोडी आहेत. मला खूप आवडतो असा चरचरीत भोपळा, त्याच्यामुळे हा 2 दिवस राहील. फ्रीजमध्ये ठेवून ठेवून खाते मी, तो काय खराब होत नाही, त्याच्यामुळं अख्खा भोपळा करून टाकलेला आहे. हे आपलं वाटण 1-2 मिनिट परतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून देऊयात हा भोपळा पूर्ण आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ. आता हे छान आहे ना, आपण भोपळा मिक्स करून घेऊ सगळं. एकदम पाणी नाही, चिपचिपा नाही, काही नाही, बिना पाण्याचा आहे हा, वाफेवरती शिजणारा. आणि हे हलवता हलवता तर मी तुम्हाला सांगते की याच्यात कच्चे शेंगदाणे का टाकले, कारण शेंगदाणे जर भाजून टाकले तर त्याला थोडा काळपट कलर पण येतो आणि भाजक्या शेंगदाण्याची टेस्ट आहे ना या भोपळ्यामध्ये वेगळी लागते. आणि कच्चे शेंगदाणे आपण असे डायरेक्ट शिजायला टाकले म्हणजे वाटणासकट टाकले तर त्याला छान या भोपळ्याचा फ्लेवर उतरतो आणि कच्चे शेंगदाण्याचा फ्लेवर जातो, त्याच्यामुळे छान लागतात ते भाजक्यापेक्षा. भाजके मी कधी ट्राय केले नाही, पण भाजके शेंगदाणे मोस्टली हा प्रॉब्लेम मी कोणत्या गोष्टीमध्ये टाकत नाही की भाजक्या शेंगदाण्याचा फ्लेवर जरासा वेगळा येतो, त्यामुळे त्याला आता छान मिक्स केलेलं आहे मी, मीठ वगैरे आपण वाटणामध्येच टाकलं होतं. याला आता छान वाफ देऊन घेऊयात. एक वाफ बसली की मी तुम्हाला पुन्हा दाखवते. चला, लांब गेलती ना तू, मग आता हातपाय धुवून घे आणि मग शुभंकरोती करू. हा येतो, परत पण येतो, येतो तू हातपाय धुवून घे ना. कोथिंबीर कापून ठेवली मी आणि वाफ बसती आपल्या भोपळ्याला, तोपर्यंत आपण देवपूजा करून घेऊ. दिवा लावला होता मी, तृषाला शुभंकरोतीसाठी बोलवलंय. एवढं पाणी पी. केस तिचे आपले साधे सिंपल स्टडीच्या टायमिंगला बांधून टाकले होते. ऑइलिंग करायचंय अजून, म्हटलं माझी भाजी झाल्यानंतर मग ऑइलिंग करू. नको बरी इथे उभी राहा. चला शुभंकरोती बोलून घेऊयात आता. व्यवस्थित थांब, मी ठेवते चेअर, पडशील. ओके. आता हे उंच असल्यामुळे ना
कल्याणम आरोग्यंतनि संपद्या शुश्रूषीनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काणी कुंडरे मोठी हा दिवाला पाहू नमस्कार. दिवाला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. मन नमस्कार सगळ्यांना देवापाशी. पालकले बाहेर बरं नक्षी मनात मन दंड
आयुष्य लाभो.
देवा साडी साडीवर ओम शांती शांती. देवबाप्पा सगळ्यांना सुखात ठेवा.
व्हेरी गुड, किती छान म्हणते. देवबाप्पा तृषाला सुखात ठेवा. पप्पा बाहेर गेले ना बाबू आता. ही अगरबत्ती लावूयात आपण आता तुळशीमध्ये. तुळस खूप छान लावली. छोट्या कुंडीमध्ये आहे ना मी हे कृष्ण तुळस, काळी तुळस जी म्हणतात ती लावली होती. खूप छान आली आणि दिव्याच्या इथे ठेवली आहे. वारं बघा तुम्हाला दिसतेच, खूप हवा, त्याच्यामुळे बाहेर दिवे लावत नाही मी. त्या दिवशी पण सांगितलं मी, कारण ते राहतच नाही आहेत दिवे, लावून उपयोगच नाही. खूप वारं सुटतं, खूप हवा सुटते. मस्तपैकी अगरबत्ती लावली. ते मच्छर बघा, इथे तुम्हाला मच्छर दिसत आहेत. दार आपल्याला हे डोर आहे ना फक्त देवपूजेच्या टायमिंगलाच ओपन करता येते. त्याचं उघडं ठेवणं म्हणजे इतकं मुश्किलचं काम आहे ना. हे शेती वगैरे, पाऊस साठलेलं पाणी, या सगळ्या गोष्टींमुळे खूप मच्छर. त्याच्यामुळे देवाबत्तीच्या टायमिंगला फक्त 10 मिनटं मी ओपन ठेवते आणि मग क्लोज करून टाकते. आज मंत्र वगैरे पण नाही लावले, कारण मी मागे स्वयंपाकात बिझी होते, मिलन पण नव्हते, त्यामुळे. बघूयात आपण कशी वाफ बसली आहे आपल्या भोपळ्याला. वाव, मस्त. अर्धा भोपळा तर शिजलेला आहे. जास्त त्याला काय गाळ वगैरे करून घ्यायचं नाही, जास्त ओव्हर कुक नाही करायचं त्याला, नाही तर चिखल चिखल होतो. याला मी आता छान हलवते. अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. तुम्हाला आता व्हिडिओ दिसत असेल, ब्लर होतोय का नाही ना, तर व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला किती छान झालेला आहे. असा मोकळा छान झालेला आहे हा भोपळा. पाणी नाही सुटलेलं, त्याचा चिखल नाही झालेला. अजून एक वाफ, तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, अर्धा शिजलेला आहे, अख्खा शिजलाय म्हणायला पण हरकत नाही. अख्खा शिजलेला आहे भोपळा. आणि मला असं पूर्ण गाळ झालेलं बिलकुल आवडत नाही, ना बटाटा ना भोपळा. अर्ध कच्चं राहिलं ना की बाकीचं वाफेत गरम ह्याच्यात शिजून जातं. ह्याच्यात आता आपण वरतून टाकूया ही कापलेली चिरलेली कोथिंबीर. आणि असा काहीसा आपला भोपळा रेडी. अजून एक फक्त 2 मिनिट मी वाफ देते पुन्हा एकदा. हे बघा, मस्त गरमागरम वाफेचा आपला भोपळा असा रेडी आहे. तर याच्यात कोणी कोणी डाळ पण टाकतं आणि मी शेंगदाण्याचा कूट याच्यासाठी टाकते कारण तो मिलनला खूप आवडतो. शेंगदाणे म्हणजे खूप लसूण शेंगदाणे ह्या गोष्टी खूप आवडतात. त्याच्यामुळे असा काहीसा आपला भोपळा रेडी आहे गरमागरम खाण्यासाठी. आणि आपण गावा साईडला राहतो आणि शेजारी पाजारी आपले आहेत, तर एक ताई आहेत, त्यांना देण्यासाठी मी इथे हा भोपळा वाटीमध्ये काढून ठेवलेला आहे. शेजार धर्म गावा साईडला राहणाऱ्या लोकांना असं म्हणजे देतात. काही वस्तू केली ना गरमागरम की आधी आपल्याला ठेवायची आणि एक वाटीत भरून द्यायचं शेजारच्यांना, असं करतातच इकडच्या साईडला. त्याही मला देत असतात, मीही त्यांना देत असते, तर ते त्यांच्यासाठी. आणि इथे आपला हा असा भोपळा रेडी आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. मोस्टली बनवतातच असा भोपळा सगळेजण, काही डाळ टाकून बनवतात, काही शेंगदाण्याचं कूट टाकून बनवतात. तर असा काहीसा बनवलेला आहे मी चरचरीत भोपळा. थंड झाल्यावरती अजून तो घट्ट होतो, काय म्हणतात त्याला, असा जो आता तो ओला ओला दिसतोय ना, तो एकदम मोकळा फडफडीत सुट्टा सुट्टा दिसतो. कारण हा आत्ताच कढईतनं काढलाय आपण, गरमागरम वाफ निघतीये, त्याच्यामुळे असं थोडा चिपचिपा वाटत असेल. पण ही माझी रेसिपी आहे, याप्रमाणे मी करते. आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे तो मिलनलाही खूप आवडतो. तर चला, बाहेर पडलेला आहे आता अंधार. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.